अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. 15 ऑगस्ट 2025 आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि ह्या श्रीकृष्ण जन्माष्टमीपासून तुम्हाला अशा काही सेवा करायचे. त्या सेवा कशासाठी, तर नवरा बायकोंच्यातले वाद भांडणं जे आहेत ते कमी करण्यासाठी. तर बघा, आपल्या शास्त्रामध्ये पती पत्नीमध्ये प्रेम वाढावं म्हणून काही उपाय दिलेले आहेत, ते उपाय आपल्याला करायचे आहेत. तर नवरा बायकोंचं भांडण हे कशावरून पण होत असतं, पैशासाठी होत असतं, घरात काही अडचणी असतात, मुलांच्यासाठी होत असतं, प्रत्येक घरामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतोच. आणि नवरा बायकोंच्यात जे वाद होतात ते अगदी विकोपाला जातात, घटस्फोटापर्यंत जातात. क्षुल्लक कारणावरून बायकोला काहीतरी गोष्टी हव्या असतात, पती देत नाही म्हणून भांडणं असतात, किंवा पती बाहेरच्या नादाला लागलेला असतो, पतीचं काहीतरी व्यसन असतं त्यासाठी पत्नी भांडत असते. अशा काही ना काही गोष्टी पती पत्नीमध्ये भांडणासाठी कारणीभूत असतात. आणि या पती पत्नींचं भांडण इतकं वाढतं, इतकं वाढतं की घटस्फोटापर्यंत जातं. आता ह्या नवरा बायकोंची भांडणं होऊ नयेत, त्यांच्या नवरा बायकोंच्यामध्ये प्रेम वाढावं, संसार सुखाचा व्हावा, ह्यासाठी मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. कसं असतं बघा, कुंडली बघणं किंवा लव्ह मॅरेज करणं, कुंडली न बघता लग्न करणं, त्यामुळं काय होतं, जे अनिष्ट ग्रह आहेत त्या अनिष्ट ग्रहांचा त्रास त्या संसारामध्ये नवरा बायकोंच्यात होत असतो. तर ते आता ग्रह अनिष्ट आपण ठीक करण्यासाठी किंवा नवरा बायकोंच्यातले भांडणं दूर करून संसार सुखाचा होण्यासाठी एकनाथ महाराजांनी रुक्मिणी स्वयंवर हा ग्रंथ लिहिला आहे. ह्या ग्रंथाचं पारायण तुम्ही कधीपासून करायचं, तर श्रीकृष्ण जन्माष्टमीपासून. आता प्रत्येकाला पारायण करणं शक्य आहे का? ज्या स्त्रियांची मुलं लहान आहेत, घरामध्ये सासू सासरे आहेत वयस्कर, BP आहे, शुगर आहे, तर तुम्हाला इतका वेळ बसणं शक्य नाही पारायणला. तर दररोज रुक्मिणी स्वयंवरचा एक अध्याय वाचायला सुरू करायचं. कधीपासून? श्रीकृष्ण जन्माष्टमीपासून. आता हा कुणी अध्याय पारायण करायचं, पतीनं केलं तरी चालेल, पत्नीनं केलं तरी चालेल, किंवा दोघांनी पती पत्नीनं केलं तर अतिशय चांगलं. त्यानंतर बघा, गुरुचरित्र पारायण, स्वामी चरित्र पारायण, साई चरित्र पारायण किंवा अजून म्हणजे स्वामी अध्याय वगैरे हे वाचलं तरीसुद्धा तुम्हाला ह्या नवरा बायकोंच्या वादामधले जे वाद आहेत ते दूर होतात. आता रुक्मिणी स्वयंवराचं पारायण जे करतो आपण ते संकल्प करून करायचे, कारण आपल्या घरातले वाद दूर करण्यासाठी आपल्याला उपाय करायचे, त्यामुळे आपण थोडंसं तडजोड ही केलीच पाहिजे. त्यामुळं पहिल्यांदा संकल्प करायचा आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीपासून तुम्ही पारायण करायचं. त्यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये सतत वाद होतात, ह्याला पितृदोषसुद्धा कारणीभूत असतात. आता हे पितृदोष कसे ओळखायचे तर ह्याचासुद्धा एक मी व्हिडिओ केलेला आहे. त्यानंतर वास्तुदोष असतील तरीसुद्धा आपल्या नवरा बायकोंच्यात वाद होणं, कुलदेवतेचा दोष असेल, कुलदेवीची आपण सेवा केली नसेल, कुलदेवीला आपण गेलो नसेल, कुलदेवीचा कुलाचार केला नसेल तरीसुद्धा नवरा बायकोंच्यात भांडणं होतात. तर ह्या सगळ्याचं निरसन करून आपल्याला आपला संसार जो आहे तो आपल्याला वाचवायचा आहे. ग्रहदोष असतील किंवा अतिशय त्रास होतोय तर तुम्ही नक्की एखाद्या कुंडली जो आधी तज्ज्ञ व्यक्ती आहे, ब्राह्मण आहे, त्याला तुम्ही तुमची कुंडलीसुद्धा दाखवू शकता. त्यानंतर बघा, <clears throat> जर नवरा बायकोंच्या वारंवार भांडणं होत असेल तर शिवरात्रीत सोमवारपासून श्रावणाच्या पहिल्या सोमवारपासून किंवा श्रावणातल्या कुठल्याही सोमवारपासून 16 सोमवारचं व्रत करायला सुरू करा. त्यामुळे सुद्धा नवरा बायकोंच्यातली वाद भांडणं कमी होतील. त्यानंतर बघा, शिवरात्रीत सोमवारी सोमप्रदोष काळात एक नारळ महादेवाच्या मंदिरात अर्पण करायचा, त्यामुळे सुद्धा तुमच्या नवरा बायकोंच्यातले वाद कमी होतील. त्यानंतर बघा, शिवपिंडीवर एक मूकनाग केशर म्हणून मिळतं, आयुर्वेदिक दुकानं जी असतात बघा तिथे मिळेल, ते तुम्ही शिवपिंडीवर अर्पण करून एक तुपाचा कणकेचा दिवा लावायचा. महादेवाला, शंकराला तुम्ही म्हणायचं की माझ्या घरामध्ये जे आमच्या नवरा बायकोंच्यात वाद भांडणं झालेली आहेत होतात ती दूर तुम्ही करा आणि आमचा संसार सुखाचा करा. त्यानंतर बघा, बेडरूममध्ये तुम्ही मोर पिसारे लावा, जे राधाकृष्णाची मूर्ती ठेवा, त्यामुळे सुद्धा तुमच्या नवरा बायकोंच्यातले वाद असतील, भांडणं असतील ते दूर होतील. आता हे सगळं करत असताना तुम्हाला श्रद्धेनं आणि विश्वासानं तर करायचंच आहे, पण <clears throat> नवरा जर चार गोष्टी बोलत असेल तर पत्नीनं थोडंसं माघार घ्यायचं आणि पत्नी जर चार गोष्टी बोलत असेल तर पतीनं माघार घ्यायचं, म्हणजे भांडणं थोडी कमी होतील. वाद कशावरून येतात ह्याचंसुद्धा तुम्ही निरसन करा. वाद होऊ नये ह्यासाठी त्या गोष्टी टाळा, नक्की तुमचा संसार सुखाचा होईल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. श्रीकृष्ण जन्माष्टमीला तुम्हाला बाळकृष्णांना सुद्धा अभिषेक घालायचा आहे, राधाकृष्णांच्या मंदिरात जाऊन यायचं आहे, ह्या सुद्धा सेवा करायची आहे. व्हिडिओ नवीन कोणी बघत असेल त्यांनी प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.